माननीय राज ठाकरे यांचं शिवसेना भवनामध्ये वीस वर्षांनी आगमन झालेलं आहे आणि जवळजवळ सगळेच पत्रकार मगाशी उद्धवजींना आणि राजसाहेबांना तोच प्रश्न विचारत होते, वीस वर्षांनी आलात कसं वाटतंय? महाराष्ट्रालाच बरं वाटतंय. मी माननीय राजसाहेब आणि माननीय उद्धव साहेबांचं इथे आपल्या सगळ्यांच्या वतीनं स्वागत करतो. राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येणं म्हणजे आजही हिंदू अनडिवायडेड फॅमिली काय आहे याचं चित्र आहे. हा जमाना सध्या उद्धवजी आणि राजसाहेब एकत्र आल्यापासून सगळं काही संयुक्त होत आहे. संयुक्त सभा, संयुक्त पत्रकार परिषदा, संयुक्त मुलाखत आणि संयुक्त वचननामा. आज शिवशक्ती म्हणजे महाराष्ट्रातल्या तीन प्रमुख पक्षांची जी आघाडी आहे, शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा संयुक्त वचननामा आज प्रकाशित होतो आहे, प्रसिद्ध होतो आहे. खरं म्हणजे आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी दोन दिवसापूर्वी या सभागृहामध्ये वचननाम्यावरती सविस्तर चर्चा करून लोकांना माहिती दिलेली आहे, पण आज त्याचं अधिकृतपणे प्रकाशन होईल हे निमित्त आहे. पण पुन्हा एकदा राजसाहेब आणि उद्धव साहेब हे पत्रकार पत्रकारांसमोर संवाद साधण्यासाठी इथे उपस्थित आहेत. मी सगळ्यात आधी वीस वर्षांनी शिवसेना भवनात आगमन झालेल्या राजसाहेबांचं स्वागत करतो पुष्पगुच्छ देऊन. उद्धव साहेब त्यांना स्वा त्यांचं स्वागत करते. मी माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेबांना विनंती करतो त्यांनी संयुक्त वचननाम्याचं प्रकाशन करावं. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आता मला असं वाटतं की राजसाहेब आपलं हा राजसाहेब सुरुवातीला त्यांचं निवेदन करतील आणि त्यानंतर आपण उद्धवजींकडे माईक देऊ.
पत्रकार बांधवांचं, भगिनींचं मी इथे स्वागत करतो. माझे मित्र संजय राऊत यांनी आता वारंवार उल्लेख केला, वीस वर्षानंतर राज ठाकरे आले, वीस वर्षानंतर. मला खरं तर वीस वर्षानंतर सुटून आल्यासारखं वाटतंय. वीस वर्ष जेलमध्ये होते, आज पहिल्यांदा सुटून आलेले आहेत. आपण त्यांचं स्वागत करूया. आज मी खूप वर्षानंतर मी शिवसेना भवनमध्ये आलो.
मला नवीन शिवसेना भवन मी पहिल्यांदाच बघतोय आणि माझ्या मनामध्ये कायमच्या कोरल्या गेलेल्या ज्या काही आठवणी आहेत त्या सगळ्या जुन्या शिवसेना भवनमधल्या आहेत. त्याच्यामुळे आता कुठे काय होतं हेच आता मला आठ नाही आता समजत नाही आहे किंवा कळत नाही आहे. पण जुन्या शिवसेना भवनमधल्या आठवणी या खूप काय म्हणू त्याला रोमांचकारी आणि आनंददायी आणि अशा म्हणजे त्या आठवणींना म्हणजे मी तुमच्यावर जर बसलो मी तर इतक्या गोष्टी मला तुम्हाला सांगता येतील पूर्वीपासूनच्या. म्हणजे त्या सत्याहत्तर साली मला असं वाटतं शिवसेना भवन झालं आणि सत्याहत्तर सालीच त्यावेळेला ती जनता पक्षाची पक्षाचं सरकार आलं होतं आणि मग इथून तिकडे ती सभा ह्यांची आटपल्यानंतर इथे शिवसेना भवनवरती दगडफेक झाली होती. <clears throat> त्यावेळेला काय काय झालं तेव्हापासूनच्या त्या सगळ्या जुन्या आठवणी आहेत. पण आता मी त्या आठवणीमध्ये रमत नाही. आज इथे शिवशाहीचा, शिवशक्तीचा आज शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा मिळून एक संयुक्त जाहीरनामा इथे प्रकाशित आज तुमच्यासमोर करत आहोत. मला असं वाटतं आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी त्या दिवशी या जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये या काय गोष्टी आहेत हे मला असं वाटतं आपल्यासमोर त्या दिवशी सांगितलेल्या आहेतच. त्याच्यामुळे आता त्याच्यावरती परत किती चर्चा करायची हे मला असं वाटतं आपण त्या गोष्टींचा विचार करावा. या व्यतिरिक्त जर समजा आपल्याला काही इतर प्रश्न असतील, मला असं वाटतं सन्माननीय उद्धव ठा उद्धव ठाकरे आपल्याशी बोलतीलच, परंतु त्यानंतर जे काही आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील ज्याची उत्तरं आम्ही देऊ शकत असू तर आम्ही जरूर देऊ. हां, तर आम्ही जरूर देऊ. धन्यवाद.